माळी बाभुळगावमध्ये मोठी घरफोडी, तीन लाख एकवीस हजारांचा ऐवज लंपास. पाथर्डी तालुक्यातील माळी बाभुळगाव येथे अज्ञात चोरट्यांनी घरफोडी करत तब्बल तीन लाख एकवीस हजार रुपयांचा सोन्या चांदीच्या दागिन्यांचा व रोख रकमेचा ऐवज लंपास केला आहे. ही घटना सव्वीस ते सत्तावीस एप्रिलच्या मध्यरात्री दरम्यान घडली. फिर्यादी भाऊसाहेब नानाभाऊ वाळके यांच्या घराच्या उघड्या दरवाजातून प्रवेश करत चोरट्यांनी दोन तोळ्याचे नेकलेस, पोत, झुंबर, अंगठ्या, लहान मुलींचे बाळे व पंच्याण्णव हजार रुपयांची रोख रक्कम असा एकूण तीन लाख एकवीस हजार रुपयांचा माल चोरून नेला. या प्रकरणी पाथर्डी पोलीस ठाण्यात बी एन एस कलम तीनशे पाच, तीनशे एकतीस अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुन्ह्याचा तपास पोलीस उपनिरीक्षक गुट्टे करत असून परिसरातील सी सी टी व्ही फुटेजच्या आधारे आरोपींचा शोध घेतला जात आहे. गावात या चोरीमुळे भीतीचे वातावरण असून पोलिसांकडून नागरिकांना अधिक सतर्क राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे.